सूरज हे रूम होय, पंधरा दिवस झाले खाली झाली तर खाली म्हणजे खाली नाही झाली. आम्ही नाही का अं, म्हणजे थोवाला जो आहे ना नवरा बायको चौघ जण राहे, लेकरं राहे दोन आणि नवरा बायको राहे, तर ते उठून पळाले. सात महिन्याचं भाडं त्याच्या अंगावर बसलं आमचं वालं. देतो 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 करत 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 मी म्हटलं जाऊ दे बा गरीब आहे, आई बाबा म्हणे जाऊ दे म्हणे, तर गरीब आहे दे बा दे ना. हे पंधरा दिवस झाले आता उठून पळाले आणि भाडं नाही दिलं ना काही नाही. तर त्याचं भाडं सामान सुमान सगळं इथंच आहे, तर तुम्हाला वापरूशा वाटलं तर वापरा, नाही वापरूशा वाटलं तर मी वर वरच्या रूममध्ये शिफ्ट करून देतो तुम्हाला वाटलंच तर. आणि तुझ्या फोन आला म्हणून मी थांबलो रूम द्यायची, नाही तर गिराईक येऊनच राहिले होते रूमासाठी. रूमा राहत नाही अशा रिकामा राहत नाही. तू म्हणे मला अर्जंटच पाहिजे म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे बा चला, ते फोन आला तो म्हणून मग का नाही अं, दिली नाही मी. आई आई म्हणे देऊन दे देऊन दे देऊन दे. मी म्हटलं नाही माझा मित्र आहे, माझा मित्र येणार आहे म्हटलं, हां तो अं, त्याला द्यायची आहे म्हटलं. तर मग तेच. पण एक गोष्ट आहे मात्र सूरज, तुनं मला सगळं काही सांगितलं तुझ्यावालं. हां भाडं तू मला नाही दिलं तर चालते, माझा काही प्रश्न नाही, आईले देऊन देत जा तू भाडं तू. पण नाही का एक काम करतो, आईले तू का नाही सांगतो का हे वहिनी होय का, वहिनी म्हणजे होणारी वहिनी.
अरे वहिनी म्हणजे वहिनीच होईना ते, फक्त लग्न व्हायचं आहे आमचं, घरी सगळं जुळलं बिळलं आहे ना रे सगळं. पण ते म्हणतातच आता आमचं आलं जाऊ दे आता काय सांगू तुला प्रॉब्लेम, तो प्रॉब्लेम वेगळा आहे. म्हणून असं दोन तीन महिन्याचं, दोन तीन तीन महिन्यासाठी पाहिजे फक्त रूम. तीन महिन्याचा प्रॉब्लेम आहे आमचा, सॉल्व्ह झाला म्हणजे मग आम्ही आमच्या गावाला जातो, तसं काही नाही आहे. पण हे वहिनीच होय. वहिनी म्हणू शकतो तू, टेन्शन नको घेऊ. हिच्याशिवाय दुसरं कोण राहणार आहे? हेच आहे, हेच वहिनी आहे. आता जाऊ दे. अं, बरं तू काय म्हणलं होतं ते आईचं काय झालं, काय सांगत होतं तू आईचं?
ते तर माहीत आहे, मित्र मित्र आहो, तुझ्या स्वभाव सगळं काही माहीत आहे मला, तर मला तुझ्यावर सगळा विश्वास आहे. पण आईले तू सांगतो काय हे वहिनी जे आहे ना ते वहिनीच होय बा, म्हणजे तुझी बायको होय बा असं सांगतो. लग्न झालं नाही आहे असं नको म्हणतो, हां लग्नच झालं आहे म्हणतो, नाही तर मग लग्न झालं नाही आहे म्हणशील तर काढून देईन तू मला आणि मला बी बोंबलन मग माय मागं लागन मला बोंबलन, अशाला रूम देत असते का तशाला रूम देत असते का, पहिले जुन्या विचाराची आहे माय माय बाप, तर म्हणून सांगू राहील तुले. मला माहीत आहे पण त्याला नाही माहीत पडलं पाहिजे. तर तू वहिनीले थोडंसं गळ्या गिळ्यात घालायला लावजो, विकृती घेऊन एखादी, आणि थोडंसं कसं लग्न झाल्यासारखं थोडंसं राहायला लावजो, म्हणजे कसं वाटलंही पाहिजे ना. अं, आता कशा आल्या त्या तोंडाला बांधून आल्या तर तेवढं काही दिसलं नाही, तेवढं काही ओळखून नाही आलं. तर तू का नाही त्याला गळ्यातलं गिळ्यातलं घेऊन दे, बांगड्या बांगड्या काय आहे त्याचं वालं ते अं, लग्न झालेल्या बाईचं, तर ते घेऊन दे. आणि त्याला तसं राहिलं लाव, म्हणजे कसं प्रॉब्लेम नाही आला पाहिजे तुले बी नाही आणि मला बी नाही, बिंदास राहिले पाहिजे तुम्ही. माझा मित्र आहे तर कसं मला बोलता येत नाही ना, अं, आईले मग आई माय बाप आईच्या समोर मग मला कसं बिंदास राहे तुम्ही, असं होय माय म्हणणं.
अरे तू काय टेन्शन घेतो, तू म्हणशील तर वयातही टाकून देतो मी, झालं. अरे काही प्रॉब्लेम नाही आहे आमचा लग्नाचा, फक्त हे मधात आलं ना तर असं वाटलं का घरी माहीत पडून बा, तर कसं घरचे लोक आहेत तर तिखट, हां तापलेले असं आतापर्यंत घरी जर घरी माहीतच पडलं असं ना आम्ही इकडे आलो बा म्हणून, म्हणजे उठून पाहिले बा म्हणून, तर तापलेलं असं वातावरण आता चांगलं. तर दोन महिने दोन तीन महिने वातावरण थंड होतेच, मग आम्ही चाललो जातो, मग काही टेन्शन नाही. ते आईचाच प्रॉब्लेम आहे ना ते घरच्या लोकांचा, तर तशी रोशनीच्या गळ्यात घालून देतो मी, तसं बी काही टेन्शन नाही. आणि बायकोच होय माईवाली होणार इथे.
मग काय टेन्शन आहे मग, मग काय टेन्शन आहे, मग काही नाही. बरं तुम्ही अं, एवढ्या दुरून आले, हा वरुडले एवढ्या दुरून आले, थकले असेल ना, लय थकले असेल. एक काम करा तुम्ही आराम करा, मस्त बसा आराम करा, झोप घ्या, एक रात्रभराची झोपली नाही तर मी आईला सांगतो आजच्या दिवस तुमच्यासाठी स्वयंपाक बनवायचं. हां नाही तर मग आजच्या दिवस आईले म्हणायला लावतो मी, आईले बनवायला लावतो, टेन्शन नको घेऊ. आणि मी तर सामान असेल स्वयंपाकाचं तर ठीक, सामान सुमान असेल बहुतेक कदाचित. हो असं गॅस गीस आहे का स्टोव आहे तर मी पाहिले नाही याच्या घरी. हे लोक उठून पाहिले ना तर त्यानं काय आणलं होतं काय नाही पाहिलं गेलं नाही. रूम बंदच होती पंधरा दिवस, तर मी काही आलो नाही पाहिले. पहा तुम्हाला वाटत असेल तर वापरा त्याचं, गॅस गीस असनच बहुतेक. अं, आता सात महिन्याचं भाडं म्हणजे किती पकडून घेणं, चार साडेचार हजार रुपये भाडं समजा, तर अं, पन्नास एक हजार पन्नास साठ हजार रुपये झाले असेल, पन्नास एक हजार रुपये झाले असेल लाईट बिल लाईट बिल बिल पकडून. तर अं, पन्नास हजाराचं सामान आहे का काही? नसं असं नाही, नाही तर नसं नसं माय पैसे गेले ना का पन्नास हजार रुपये, पन्नास साठ हजार रुपये गेले ना भोसूरच्या नाही दिले ना.
हो का, बरं. गॅस किती दिसला दिसला म्हणजे येताना त्या रूममध्ये किचन हॉल आहे ना यो, तर बाथरूम संडास तिकडे आहे वाटते नाही मागच्या साईडनं?
हो हो मागच्या साईड नाही, तुमचं हे सेपरेटच आहे सगळं, हे मागचा एरिया तुमचाच सगळं. आम्ही समोर राहतो आणि वरती भाडी करू आहे अजून, ते वरतं त्याच्यावाला सेपरेट आहे सगळं, तुम्हाला हे सेपरेट आहे. तर त्याच्यामुळे कोणाचं घेणं नाही आणि देणं नाही आणि किरकिर नाही आणि कुरकुर नाही. त्याच्यामुळे ना अं, हे आहे, तू म्हणशील तर पाचशे रुपये लागेच तुला भाड्याचे कमी देतो, एवढं काही नाही.
नाही नाही, दोन तीन महिन्याचा प्रश्न आहे, काही पाचशे रुपये ते काय नुकसान करतो. पण इथं भाडं साडेचार होतं ना, तर मी तेवढंच दे, टेन्शन नको घेऊ. अन् तुझ्या हाती काय, तू आई म्हणल्यावर मी तू आई म्हणे साडेचार हजार तर ठीक आहे ना, लाईट बिल बरोबर देतो, टेन्शन नको घेऊ तू. भाड्याचं भाडं जेवढं आहे तेवढंच भेटन तुले.
काय सूरज तसं नाही आहे, तुला माझ्या लय मदत केली होती, माझ्यावर टाईम होता तेव्हा, पण आता कसं हे आईला सांगता येत नाही. हां माय बायको न तुले तर चांगल्या तऱ्हेने ओळखते. हां आमच्या वेळेस तुला तर हेल्प केली होती, आमची मदत केली होती. पण आता जर आईला माहीत पडलं का तुला मायवाली मदत केली अस होय होती बा म्हणून, तर आई तुला येऊच देणार नाही घरात. पहिलेच तर माझ्या आईचं आणि बायको तर पटत नाही. हां ही कायलेच आली म्हणते मायावाल्या पोराच्या जीवनात, हिले करून कायलेच आणलं कायलेच आणलं अशीच करते ते नुसती. तिचं दोघा दोघीचं शंभर पटत नाही, अं, सासा सुनाचं भांडतच राहते नुसते. मग आणि तिले जर माहीत पडलं का तुला आमचीवाली लग्नाच्या वेळेस मदत केली तर बस ते तर तुला घरातही घुसून नाही द्यायची म्हणून बाकी काही नाही. म्हणून मग मी तिले सांगितलं नाही. मी म्हणलं होय बा जवळचा मित्र आणि आला आहे म्हटलं, तर तू म्हणशील तर पाचशे रुपये कमी कर, एवढं काही नाही आहे, मी सांगून देईन आईले.
अरे नाही नाही, तुला असं अवघडल्यावानी काऊन होते रे? हां बिसकल्यावर नको करू. तू काय माझ्या वेगळा आहे का? तुझ्या प्रॉब्लेम मी काय समजू शकत नाही का? समजू शकतो मी. तू ना आम्हाला मदत केली तेच लय आहे, तेच माझ्यासाठी लय आहे. मला वाटलं तू माझी मदत करशील, कारण की अं, एवढ्या दूर यायचं म्हटलं तू एक मित्र होता ना माझ्याला, अं, दुसरं कोणीच नाही होतं. बरे रोशनी होय, तू तर ओळख ओळखत नसेल म्हणा, कारण की त्यावेळेस हे माझ्या लाईफमध्ये होतीच नाही ना, होतीच नाही, गावातही नव्हती, हे नवीन नवीन असेल ती. आता आता हे पाय बा वहिनी होय तुही.
अरे सूरजदा एक नंबर वहिनी आहे. आणि वहिनी तुम्हाला नाही का वाटलंच ना असं खाली खाली तर सूरज जर नसला गिसला ना वाटलंच ना तर माय बायको जवळ जाऊन बसत जा आणि माय बायकोला पाठवत जाईल मी, नाही तर टेन्शन नका घेऊ, एकटं एकटं वाटू नका, काही दिवस काढा, आपलं घर आपलं घर असते माहिती आहे मला समजते, पण अं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी माझ्या घरची बाईले पाठवत जाईन ना, छायाले पाठवत जाईन तुमच्याजवळ, आणि नाही तर मग तुम्ही येत जा छायाजवळ बसायला, असं काही नाही, आपल्या घरच्यासारखं वागायचं असं. आणि एक गोष्ट सांगतो, असं हे नका सांगता का अं, म्हणजे आता जे सूरज सोबत बोललो का नाही मी लग्नाच्या वेळेस तीन यानं माझी मदत केली बा म्हणून ह्या गोष्टी नका काढ जाई थोडा, म्हणजे बरं होईन बा माझ्यासाठी तरी, नाही तर बिनफालतू झगडे लागून जाईन बरं.
अं, ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ठीक आहे, जात जाईल छायाताई ना, छायाताई जवळ जात जाईल.
करा मग आराम करा, मी आता संध्याकाळचं जेवण सांगतो तुम्हाला. आणि जर तुम्हाला बनवायचं असलं ना घरी तर गॅस गीस आहे तर तिथं बनवलं स्वयंपाक, आणि नाहीच तर मग इथं मेस आहे जवळ, तर डबा लावायचा असेल तर डबा लावा दोघांसाठी. हां, पहा तुम्हाला कसं मॅनेज होते तर पहा.
हा काय मस्त वाटू राहिलो बापरे, पायाशी टंगल्यावानी वाटू राहिले रे बापा, काय कराव, पाय एवढे दुखून राहिले. देवा देवा रोशने देव दाबून देव दाबून रोशने पाय दाबून देव.
तुला मी पाया दाबून देतो, मला सारं घरचं टेन्शन येऊन राहिलं. हा काय असं हालत घरी तर काय माहीत. हा घरचे त्या घरचे माया घरचे काय काय करत असन बिचारे. माया इथं लय जोरा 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 जोरात लढत असन, मला तर भल्ली शिवा देत असन माया.
आता आली का तू घरचं? हा आली तू घर सोडून? आता मग इकडली काय ना इकडलं पाहिजे मग आता ते जे करत असेल ते करत असेल. आता काय तिथं जाऊन पाहिजे का मग त्याच्यासमोर काय करून राहिले काय नाही तर काय दिव्य दृष्टी आहे त्याजवळ लावलं का दिसते सगळं काही. बस नाही आता चुपचाप तुझी पाय दुखून राहिले होते ना? हा काही दुखून राहिलं माय मागतो दुखून राहिलं माय मागतो दुखून राहिलं करून राहिली होती. हा झोप ना मग नाही तर थोडीशी.
काय रे तू, तुला काही वाटतच नाही का? हा घरच्या इथं काय तिकडं चालू असन काय काय नाही काहीच नाही.
व रोशने मला सारस सारस वाटते. हा आणि मी असं नाही तसं नाही कसंच नाही, माझ्या आई वडील होय तुझ्या आई वडील होय सारंच टेन्शन आहे मला. पण मग आता तुला दाखवू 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 करणार आहे का मी टेन्शन? हा मला एक तर रात्रभर झोप नाही आहे, माझ्या डोळ्याला काही नाही आहे, तो झोप लागून राहिली मध्ये. हा म्हणून झोपतो म्हटलं मी, तूही झोपून जा ना थोडीशी, कर ना आराम कर. मग पाच दस उद्या काय आहे तर उद्या बोलतो माझ्यासोबत. आता रात्री किती वाजले? चार वाजता, चार साडेचार पाच वाजता आपण इथं पोहोचलो. आता संध्याकाळचे पाच वाजून राहिले. आता थोडंसं झोपू, तो आपला शुभम आणून देते आपल्याला जेवण, तर जेवण करून घेऊ मग, मग झोपून जाऊ अजून. तू करा आराम, ये बस.
होय तिकडं, होय होय तिकडं, एवढी जागा आपणच घेऊन घेतली, मी कुठे झोपू मग? मी इथं झोपतो पलंगावर, तू खाली झोप.
मी काय खाली झोपू? तू झोप खाली जा, मी नाही झोपत खाली, नाही तर झोप मग इथं.
तुला लाज गीत वाटते का रे? लग्न वाचाय ना आपलं.
लग्न व्हायचं आहे? काय बोलून राहिली तू बाहेर? लग्न व्हायचं आहे म्हणते अजून, एवढं मोठं कांड झालं आणि अजून ते लग्न व्हायचं आहे.
कोण गेलं कान तुलाच केलं ना? जाय तू खाली झोप आता, आता लय झालं, तू खाली झोप आणि मी वरती झोपतो. मी नाही झोपत खाली आणि तू वरतही नको झोपू.
खरंच बाहेर दिमाग नाही म्हणते ना तर बरोबरच आहे. आतापर्यंत तिला जाग नाही आला आणि आता जाग येऊन राहिलं तिले सर्व काही घडल्यावर. घे झोपतो खाली, तर मला झोपू दे शांत. आता मला डिस्टर्ब नको करू तू, काय हां परेशान नको करू मला. दोन तीन घंटे मस्त झोप घेऊ दे आणि मग माझ्यासोबत बोल काय बोलायचं तर.
मी थकली तर आहे बाप्पा, पण मला तर झोपही येऊन नाही राहिली. मला तर सारखं घरचंच दिसून राहिलं, घरचंच आठवून राहिलं सगळं काही. हा एवढ्या दूर आलो, याच्या वेळेस मजा आली, वयाच्या वेळेसही मजा आली, पण आता आधी तर कसं तरी लागून राहिलं, घरची आठवण तर येऊनच येऊन राहिली. हा कसं करावं आता? आईची बाबाची लय आठवण येऊन राहिली, गावातली आठवण येऊन राहिली. इथं कोणत्या ठिकाणी आलो आणि कोणत्या ठिकाणी नाही तर काय माहीत का, सर वेगळं वेगळंच वाटून राहिलं इथं मला. इथं तर काहीच नाही, कुठं जाऊही शकत नाही, बोलू शकत नाही कोणासोबत, सारं नवीन नवीनच वाटून राहिलं मला. कसे निघन इथं तीन महिने? आणि मायवाल्या आईची आणि बाबाची काय हालत असन. आपण खरंच लय वाईट केलं गड्या, लय वाईट केलं हे वालं. घरी सांगून द्या लागत होतं, जे होत होतं ते होत होतं. दोन तीन चापटा मारल्या असते आईनं.
श्याम्या सांगणार रे, सांगणार रे कुठं आहे तू? तुला माहीत असेल ना सूरज कुठं आहे तर. तू खोटा बोलून राहिला बाबू, सांग ना, सांग ना खरंच. हा सांग ना रे सूरज, सूरज कुठं आहे तर सांग ना.
नाही काकू, मी काय ले खोटा बोलू? काय सूरज काय मले अं, पैसे देऊन राहिला खोटे बोलायचे का काय करून राहिला? तो माझा मित्र जरूर होय, पण मला मले अं, सांगितलं नाही त्यानं कधी गेला काय गेला आणि काहून गेला बा म्हणून. हे सगळ्या गोष्टी तर मला काल माहीत पडल्या, संध्याकाळी आईनं सांगितलं मला तर काय रोशनीन सूरज पळाली बा म्हणून. तसं तर त्याला पळायला नाही पाहिजे नव्हतं, मग काहून पळाले तर काय माहीत का, मला थोडी ना माहीत आहे. मी सांगितलं असतं तुम्हाला, सांगितलं काय अगर मला सांग माहीत असतं तर मग मी ना जाऊन असतं दिलं त्याले.
तू ना श्याम्या खोटा बोलून राहिला, तू खोटा बोलून राहिला श्याम्या, तू सांगून नाही राहिला. त्याले का नाही फोन करून सांग तू का बा आई आणि बाबा काहीच नाही म्हणणार त्याले, आणि रोशनीचे मायबापही काहीच नाही म्हणणार, तुम्ही दोघे जण घरी या म्हणा, घरी या म्हणा त्याले. अन लाव बरं फोन, लाव बरं.
मला काय वाटते काकू, मी काही लावला नसन का सकाळपासून? मी काल रात्रीच लावला त्याला फोन, पण माझ्या फोन उचलूनच राहिला नाही तो. मग त्या तो कोणाचेच फोन उचलून नाही राहिला, कोणाचेच फोन उचलत नाही. अजून लावीन त्याला फोन. हा, आणि समजा बोलणं झालं तर मी म्हणेन तू आई बाबा म्हणत आहे म्हणेन तुले वापेस ये वापेस ये, जे झालं ते झालं. पण काय झालं तुझी काकू, काय झालं?
अगं शायना बनून राहिला तू आता श्याम्या, तसं काय तुला माहीतच नाही. आणि सूरज त्याजवळून कोणतीच गोष्ट लपत नाही, मला हे चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. तुम्ही एकदम जिगरी यार आहे, पक्के दोस्त. हा मला काय माहीत नाही का? तुला साऱ्या गोष्टी माहीत आहे, पण तू सांगून नाही राहिला. हा तुला वाटते का बा माहीत पडन माहीत पडन आहे ना, मी न सांगितलं तर सगळं काही. हा पण तुला हे समजून नाही राहिलं का तुझ्या मित्राची अं, कुठच्या कुठं गेला असन तो, हा त्याची काय हालत असन, त्या पोरीची काय हालत असन. हा ते पोरगी पहिलेच गरोदर आहे. हा आणि गरोदरपणामध्ये आपल्यावाल्या घरी असलेलं बरं. हा तुला समजत नाही का? काहीच नाही करत निर्मलाबाई, काही नाही करत आणि चंदाबाई काहीच नाही करत, कोणीच काही नाही करत. फक्त त्याला समजाव समजाव करून तू बोलव घरी, लागेच आमच्या समोर नको लाव, लपून लाव तू फोन आणि मग सांगता येईल घरपर्यंत बोलवता येईल. हो ना, नाही म्हणत ना, आता जे झालं ते झालं. आता काही माय मारल्या ना आणि त्या चंदाच्या मारल्यानं काही ठेवायला काही आणि जसे ते तसं होणार नाही. त्याला जे करायचं ते केलंच. हा आणि पोईन पोईन कि- कुठं पैणार आहे, कितीक दिवस पैणार आहे ते? आणि शेवटी यान तर इथंच आणि लावून तर देणेच आहे. मग आम्हाला काय लई त्रास देता म्हणा, आमचं मन लागते का? तुला माहीत आहे का रात्रभर झोपलो नाही. हा बरं मी तरी थोडीशी झोपली तरी, पण अं, सूरजचे बाबा सूरजचे बाबा तर बिलकुलच झोपले नाही. हा ते असे दाखवत नाही, पण त्याचं सूरज अं, सूरज अं, सूरजच्या बाबाचं लय मन आहे सूरजमध्ये, दाखवत नाही. हा असं दाखवत नाही तो सूरजचा बाप. हा मी तरी थोडीशी बो- झोपून गेली, पण ते वाले बिलकुल झोपले नाही सूरजचे बाबा. मग किती परेशान आहे ते. हा आता इकडं तिकडं माहीत होणे अजूनपर्यंत माहीत व्हायच आहे, सगळ्यांना नाही माहीत, मेन मेन लोकायला माहीत आहे थोडं थोडं, पण सगळ्या इकडं थोडी माहीत आहे. म्हणून अं, सगळ्या इकडं माहीत पडायचे पहिले बा त्याला गावात बोलू आणि मग लगेच अं, चार आठ दिवसांनी त्याचं लग्न लावून देतो. बोलाव ना, बोल ना तू त्याच्यासोबत. हा तुला माहीत असन तर बोल त्याच्यासोबत, देतो म्हणा लग्न लावून. पाय श्याम्या, कालचाच दिवस गेला. हा अजून चार आठ दिवस झाले ना, सगळे इकडं बो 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 थू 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 होईल, तर यायची बदनामी होईल. हा तू त्याले दोन तीन दिवसात, दोन दिवस कायले आजच बोलून घे, कुठं गेले काय गेले तर त्याच्यासोबत बोल, सूर्यासोबत, आणि बोलून घे. तो जसं म्हणन तसं काही एक शब्द नाही बोलत आम्ही त्याले, एक शब्द नाही. मी चंदाबाईले सांगून देतो, चरण दादाले सांगून देतो, एक शब्द कोणीच काही बोलणार नाही त्याले. त्याले असं वाटत असं आम्हाला मारण झोडण बोलन असं वाटत आहे ना त्याले, तर आम्ही काही बोलायला बोलत नाही त्याले, आणि रोशनीले बोलत नाही. हां त्या पोरीले काय रे इकडं तिकडं फिरवतं म्हणा अशा ह्याच्यात, बोला ना. हां आताचं लोकायला माहीत पडायच्या पहिलेच अं, कसं बाजू समजून जाते. आता मोठ्या मोठ्याच्या घरी होते. हां असे कितीकच लोक आहे ज्याच्याकडून गलती होते, मोठ्या मोठ्याच्या घरी असे कांड होऊन जाते. हां अं, आपल्याला सांभाळ लागते ना, आणि तू तर त्याचा मित्र आहे. हां समजून सांग ना त्याला थोडंसं.
का काकू मला माहीत असतं तर मी आता आता सांग सांगितलं असतं ना. कायले एवढा येलून राहिला रे श्याम्या? अगर माहीत असन तुले तर सांग ना पट्ट पट्ट. हा सांग ना. त्या शा मी निर्मला बाईची त्या चंदाची पाय ना कशी हालत झाली, तिची पोरगी गेली तर. हा? तू बहीण मानतो ना तिले? हा तुला वाटते का ते पोरगी इकडं तिकडं लंग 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 हिंडली पाहिजे बा म्हणून? कोणाच्याही घरी कोणाच्याही घरी गेल्यावर कोण कसं आणि कोण कसं माहीत राहते का? कुठं गेले काय गेले, दोघंच जण गेले. हा आणि ओळखी नाही न पाडकी नाही न कुठं गेले आणि काय गेले, जवळपास तर गेलेच नसन ते. सांग ना कुठं गेले तर ते सांग ना. काकू आणि तुम्हाला मी सांगू का, अं, मला माहीत नाही ते कुठं गेले तर, खरं सांगतो, खरंच सांगतो मी, मला खरंच माहीत नाही ते कुठं गेले तर. पण सूरजचा फोन घेऊन लागला ना तर मी त्याला तसं समजून सांगतो आणि म्हणतो ते आईनं असं असं म्हणलं आणि तुझ्या बाबाचं मन काही लागून नाही राहिलं तर ऐकन तर ऐकन माझ्या मतानं. आणि समजा लागलाच फोन तर मी तुम्हाला बोलणं बी करून देईन. हा आता खरंच फोन लागून नाही राहिला त्याचा. आणि कुठं आहे का आहे मला माझ्या आईची छपेत घेऊन सांगतो, मला खरंच माहीत नाही. हा अं, ते गेले ठीक आहे बा, पण अं, म मला कुठं गेले काय गेले कसे अं, आहे ते मला माहीतच नाही. अजूनपर्यंत फोनही आला नाही आणि माझ्या फोनही उचलून राहिले नाही ते.
नाही मग श्याम्या, मी तुझ्यावर विश्वास ठेवून राहिली बरं. हा जर बोलणं झालं ना तर माझ्यासोबत बोलणं करून दे, आणि तू स्वतःही त्याला समजावून सांग. हा आम्ही काही बोलत नाही त्याला, एक शब्द बोलत नाही. हा एक शब्द बोलत नाही, जे झालं ते झालं.